आज आपण कर्क राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रामधील कर्क ही चौथी राशी आहे. कर्क म्हणजे काय तर खेकडा होय. परिस्थिती पाहून नमते घेऊन नंतर जोरदार आक्रमक होणे हा खेकड्याचा गुणधर्म आहे. हाच कर्क राशीचाही ठळक स्वभाव आहे. या राशीत जन्मलेले लोक हे जास्त करून गोऱ्या रंगाचे आणि सर्वसाधारण शरीरयष्टी असलेले असतात. कर्क ही चर राशी असून सम, स्त्री तसेच जलचर राशी आहे. पृष्ठोदयी, रात्रीबली व बहुप्रसव अशी ही राशी आहे. कर्क लग्नाचा स्वामी चंद्र हा शीतल ग्रह असल्यामुळे चंद्राचे स्वाभाविक गुणधर्म जातकांमध्ये प्रकर्षाने बघायला मिळतात. कर्क लग्नाचे जातक भावूक मात्र न्यायप्रिय असतात. अंगी भावनिकता असल्यामुळे इतरांप्रती प्रेम व दयेची भावना, त्याचप्रमाणे जीवनात सतत पुढे चालत राहणे ही या लोकांची मुख्य वैशिष्ट्ये आहे. शांतताप्रिय असलेले कर्क लग्नाचे लोक हे खूप परिश्रमी असतात. मात्र त्यांच्या परिश्रमाचे फळ त्यांना नेहमीच थोड्या उशिराने मिळते. सामाजिक कार्यात रममाण होणे हा एक गुण त्यांच्यामध्ये असतो. आर्थिक दृष्टिकोनातून हे लोक संपन्न आणि समाधानी असतात. जीवनातील कुठलीही गोष्ट आपल्या परिश्रमाने मिळवून तिचा लाभ घेण्यात हे लोक पटाईत असतात. सोबतच संगीत, नृत्य, नाटक अशा कलांमध्येही हे लोक आपली रुची ठेवतात. अत्यंत धार्मिक आस्था असलेला पुरुष म्हणजे कर्क राशीचा पुरुष होय. तो परिश्रमी देखील तेवढाच असतो, कारण परिश्रम करीत असताना त्याला सातत्याने आपल्या कुटुंबाची जाणीव असते. आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण केल्या पाहिजेत ही जाणीव कर्क पुरुषामध्ये अधिक असते. त्यासाठी ते प्रचंड परिश्रम करतात. कर्क राशीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे पुरुष पैसा भरपूर कमवतात. अर्थात हे सर्व गुण आपण जेव्हा सांगतो तेव्हा पत्रिकेतील चंद्र शुभ स्थितीत असेल असं आपण गृहीत धरून चालतोय. कधीतरी चंद्र दूषित झालेला असेल म्हणजे राहू राहूच्या किंवा अशुभ पापग्रहांच्या दृष्टीत युतीत असेल तर मिळणाऱ्या प्रभावामध्ये बदल होऊ शकतात. मात्र सर्वसामान्यपणे कर्क राशीचे पुरुष असले तर त्यांच्यामध्ये गुण हे भरपूर असतात. कर्क राशीचे पुरुष आपल्या कुटुंबाला राजासारखं जपतात. त्यांच्या दृष्टीने त्यांचं कुटुंब हे त्यांचं संपूर्ण राज्य असतं. त्याची योग्य ती काळजी घेणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी असते. त्या पद्धतीने ते आपल्या कुटुंबाला सांभाळत असतात. कुटुंबाला जास्तीत जास्त सुख देण्याचा प्रयत्न करतात. आपलं कुटुंब राजेशाही पद्धतीने जगावं अशी त्यांची इच्छा असते. हे मुलांना रागवणार नाहीत, कधी मारणार नाहीत. अत्यंत प्रेमळपणे त्यांना वाढवतील, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. थोडक्यात काय, कर्क राशीचे पुरुष आपल्या मुलाची, पत्नीची तसेच आईची खूप काळजी घेतात. फक्त या बाबतीत एकदा पत्रिका पाहणं आवश्यक ठरतं, कारण कर्क राशीच्या पुरुषांमध्ये हे सर्व गुण असतात, फक्त चंद्र बिघडलेला नसावा.
विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कर्क पुरुषांना वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार मानवतो, कारण या जलतत्वाच्या राशी आहेत, त्यामुळे तत्व सारखी, विचार सारखे असतात, त्यामुळे जुळवून घ्यायला थोडं सोपं जातं. संवेदनशीलता देखील असल्यामुळे कर्क पुरुषांना मीन राशीचा जोडीदार विशेषत्वाने मानवतो. त्या खालोखाल वृश्चिक राशीचा जोडीदार मानवतो. कुंभ राशीच्या महिलेसोबत कर्क राशीच्या पुरुषांनी अजिबात विवाह करू नये, कारण येथे मृत्यू षडाष्टक योग निर्माण होतो. ज्योतिषामधील काही शब्दांचा शब्दशः अर्थ कधीही काढू नये. मृत्यू षडाष्टक म्हणजे काय, तर मृत्यू याचा आपसात काहीच संबंध नाही. याचा अर्थ एवढाच होतो की येथे भावनांचा मृत्यू होतो. एकमेकांना समजून घेण्यात कमी पडल्यामुळे आपल्या भावनांचा लय होतो, लोप होतो, म्हणजेच काय तर मृत्यू होतो, असा येथे अर्थ अपेक्षित आहे. त्यामुळे त्यांचा नैसर्गिक वाद निर्माण होतो. म्हणून कर्क पुरुषांनी कुंभ महिलेशी विवाह करू नये. व्यवसायाच्या बाबतीत कर्क राशीला कोणताही व्यवसाय चालतो, नोकरी देखील चालते, कारण इथे कामाच्या समाधानापेक्षा पारिवारिक जबाबदाऱ्या पूर्ण करणे ही त्यांची मनोभूमिका असते. विवाहाच्या वयाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कर्क पुरुषांचा विवाह अनेक वेळा उशिरानेच होतो, म्हणजे साधारणपणे वयाच्या तिसाव्या वर्षानंतर विवाह होतो. क्वचित प्रसंगी पत्रिकेत चंद्रबळ प्रबळ असेल तर विवाह चोवीसाव्या वर्षी देखील होऊ शकतो. मात्र योग टळल्यास सरळ तिसाव्या वर्षानंतरच विवाह होण्याची शक्यता अधिक असते. पत्रिकेत शनी महाराज बिघडलेले असतील तर वयाच्या छत्तीसाव्या वर्षापर्यंतही जातकाचा विवाह लांबू शकतो. आपणही कर्क राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कर्क राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.